मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, वाढती लोकसंख्या आणि वाढत्या महागाईचा विचार करून राज्य सरकारने राज्यभरातील ग्रामीण नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना राबवण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला वाटलंच असेल की शिलाई मशीन आणि Zerox मशीन आपल्याला 100% अनुदानावर कशी काय मिळणार. तर मित्रांनो, हे 100% प्रमाण तुम्हाला मिळणार आहे. समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं 100% अनुदानावर शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीनसाठी ऑफलाईन पद्धतीत मित्रांनो अर्ज मागवणे सुरू आहे. तर याची शेवटची तारीख 31 मार्च असून ज्याही नागरिकांना शिलाई मशीन किंवा झेरॉक्स मशीन घ्यायची असेल तर त्यांनी हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत मित्रांनो समाज कल्याण या कार्यालयात हजर करायचा आहे. तर या योजनेसाठी मित्रांनो अर्जाची पात्रता काय असणार आहे किंवा यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार, मित्रांनो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समोर पाहणारच आहे. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे योजनेचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने ज्या ग्रामीण भागातील महिला आहे किंवा जी ग्रामीण भागातील तरुण आहे यांना जोड व्यवसायामध्ये चालना मिळण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, 100% प्रमाणात या योजनेसाठी अर्ज मागवले जात असून या योजनेसाठी पात्रता काय असणार, चला पाहूया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर ही योजना फक्त महाराष्ट्रातील नागरिकांसाठी सुरू केली असून नागरिक हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे. ज्याही अर्जदाराला जर अर्ज करायचा असेल तर त्यांच्याकडं जातीचा दाखला, आधार card, passbook, ration card, PAN card आणि मतदान कार्ड, त्याचबरोबर 2 पासपोर्ट साईज आकाराचे फोटो ही संपूर्ण कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर कुठलाही नागरिक या योजनेसाठी पात्रताधारक आहे. त्याला शिक्षणाची अट नाही. त्याला शिक्षणाची अट नसल्यामुळं कोणीही नागरिक, कोणीही महिला आणि कोणीही पुरुष या ठिकाणी ह्या अर्जाला सुरुवात करू शकतो. तर मित्रांनो, अर्ज एकदम सोप्या पद्धतीत आहे. हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही झेरॉक्स मशीनवर हा अर्ज मिळून जाईल. अर्ज मराठीत असल्यामुळं हा अर्ज कोणीही भरू शकतं. या संपूर्ण कागदपत्र विहित नमुन्यात तुम्हाला सादर करून समाज कल्याण कार्यालयात मित्रांनो हा अर्ज सादर करायचा आहे. सर्वप्रथम जालना जिल्ह्यातील जेही नागरिक आहे त्या नागरिकांना 100% अनुदानावर हे अर्ज मागवले जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर या अर्जाला सुरुवात झाली असून कुठलाही नागरिक त्या ठिकाणी हा अर्ज करू शकतो. परंतु मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत अनुदान त्या ठिकाणी असू शकतं. तर जालना जिल्ह्यातील नागरिकांसाठी 100% अनुदानावर हे अर्ज मागवले जात आहेत. जर तुम्हाला शिलाई मशीन घ्यायची असेल आणि झेरॉक्स मशीन जर घ्यायची असेल तर मित्रांनो याची शेवटची दिनांक हे 31 मार्च आहे. 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. आणि मित्रांनो, जर दिव्यांग महिला पुरुष असेल तर त्यांना त्या अगोदर प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे 100% अनुदानावर तुम्हाला शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन मिळू शकते. ग्रामीण भागातील नागरिकांचा विकास व्हावा, ग्रामीण भागामध्ये जोड व्यवसाय वाढावा या उद्देशाने राज्य सरकारने मित्रांनो ही योजना सुरू झाली आहे. समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने हे अर्ज मागवल्या जात असून तुम्ही लवकरात लवकर 31 मार्चच्या अगोदर मित्रांनो हा अर्ज सादर करायचा आहे.
तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ महत्त्वपूर्ण जर वाटला असेल मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे. आणि तुम्ही शिलाई मशीनचा तुमचा जर व्यवसाय असेल तर तुमच्यासाठी ही योजना खूप फायद्याची ठरू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा, हाच हेतू या आपल्या युट्यूब चॅनलचा आहे. म्हणून मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.